कवयित्री आहे ती महानुभाव संप्रदायातली आहे, महदंबा नावाची. आणि ही महनम महदंबा जी आहे ती नुसती कवयित्री नाही, तर ती चक्रधर स्वामींना सल्ला देणारी किंवा प्रश्न विचारणारी अशी सुद्धा एक चौकस महिला आहे, अनुयायी आहे चक्रधर स्वामींची. म्हणून चक्रधर स्वामींनी तिला म्हातारी चर्चक, ती सतत चर्चा करते आहे, विचार प्रश्न विचारते आहे असा त्या उल्लेख केला. म्हातारी हा शब्द तिच्यासाठी विद्वान या अर्थाने वापरतात, वयाच्या संदर्भात नाहीये. तिचं मूळ नाव जे आहे ते रुपाईसा असं होतं, तिला रुपाबाई असंही म्हटलं जात होतं. महदाइसा आणि महदंबा ही तिची नंतर प्रचलित झालेली नावं आहेत. महदाइसा हे तिचं नाव नव्हतं, तिच्या पणजीचं नाव होतं मुळात, आणि तिच्यासारखी ती विदुषी होती. म्हणजे तिला चक्रधर स्वामींचं एकंदर कार्य, त्यांचं एकंदर वर्तन, त्यांचे विचार याचं आकर्षण निर्माण झालं आणि तिला इच्छा झाली की चक्रधर स्वामींना आपण भेटावं. चक्रधर स्वामींचे जे गुरु होते गोविंद प्रभू, त्यांचा सहवास त्यांना लाभला. म्हणजे नागदेवाचार्य, चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभू अशा तीनही महत्वाच्या व्यक्तींचा सहवास तिला लाभला असे उल्लेख आपल्याला महानुभाव साहित्यात आढळतात. आणि तिने जी काव्यरचना केली त्यामुळे तिचं एक वेगळं स्थान मराठी साहित्यात तयार झालंय. मराठी साहित्यात पहिली कवयित्री म्हणून तिला जो सन्मान मिळाला तो धवळे ह्या गीताने झाला. तर तिचे जे धवळे आहे ते स्त्री रचित काव्य, म्हणजे स्त्रीने रचलेलं पहिलं काव्य मराठीतलं, म्हणून त्याला आद्य कवयित्रीचा मान महदंबेकडे जातो. मराठीतलं पहिलं कथाकाव्य म्हणूनही त्याकडे पाहिलं जातं. प्रसंग चित्रण आणि व्यक्तिचित्रण ही या कथाकाव्याची प्रमुख अंग जी आहेत ती या काव्यात दिसतात. म्हणजे समीक्षकांनी अशा तऱ्हेने तिची समीक्षा केली आहे.